राहिली खरी ओळख. रवतय मी या कोकणात, रवतय मी या कोकणात, जैतय केळीच्या पानात, मालवणी माझी बोली तिका समुद्राची खोली, मालवणी माझी बोली तिका समुद्राची खोली. आता मी माझी मालवणी कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे श्रावण इलो. शीळ घालता हा बांबू वनात, शीळ घालता हा बांबू वनात, नाचता हा मोर भर रानात, नाचता हा मोर भर रानात. घोसानी येलीर मोगरो फुललो, घोसानी येलीर मोगरो फुललो, श्रावण इलो गे बाई श्रावण इलो. सड्यार पिवळी हरणा फुलली, हरणं फुलं असतात आमच्या कोकणात. सड्यार पिवळी हरणा फुलली, आभाळात इंद्रधनुची तोरणा लागली, आभाळात इंद्रधनुची तोरणा लागली. तेरड्याने गुलाबी रंग धरलो, तेरड्यानं गुलाबी रंग धरलो, श्रावण इलो गे बाई श्रावण इलो. नाकात नथ कानात बुगडी, नाकात नथ कानात बुगडी, चला गो घालूया श्रावणी फुगडी, चला गो घालूया श्रावणी फुगडी. पाच पदरी मोहन माळे, पाच पदरी मोहन माळे, गळो माझो भरलो, पाच पदरी मोहन माळेन गळो माझो भरलो, श्रावण इलो गे बाई श्रावणी. जेवणात करांद्याची कापा इली, जेवणात करांद्याची कापा इली, कंटोळ्याची भाजी खरपूस झाली, कंटोळ्याची भाजी खरपूस झाली. जेयल्यार बाबल्यान ढेकर दिलो, जेयल्यार बाबल्यान ढेकर दिलो, श्रावण इलो गे बाई श्रावणी. निमरात पावस पडाक लागलो, निमरात म्हणजे उन्हात, निमरात पावस पडाक लागलो, निसर्ग सगळो भरात इलो, कोल्यानय लग्नाचो मुहूर्त साधलो, कोल्यानय लग्नाचो मुहूर्त साधलो, श्रावण इलो गे बाई श्रावण इलो. धन्यवाद, देव बरे करो.